नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक आणि चिंतादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जीव धोक्यात, परिस्थिती गंभीर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धमकी देणाऱ्या एका तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या प्रकरणी ठाण्यातील श्रीनगर पोलीस ठाण्यात सध्या गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून सध्या धमकी देणाऱ्या तरुणाचा शोध सुरू आहे. धमकी देणाऱ्या तरुणाला अटक करण्याची मागणी करत मोठ्याने संख्येने शिवसैनिक पोलीस ठाण्याबाहेर जमले होते. हितेश धेंडे असे या धमकी देणाऱ्या तरुणाचे नाव आहे. त्याने राज्याचे उपमुख्यमंत्री या एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे त्या तरुणांना आता अटक होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.